नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आज ना ब्लाऊज पीसांच्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून हे एकदम सिंपल आणि साधं असं छोटंसं कमळ आसन बनवलेलं आहे बघा. यात ना कुठलं कॅनव्हास आहे ना अस्तर आहे, काहीही नाही. तर ह्या प्रकारे मी हे बनवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप कमी वेळेमध्ये हे बनवून पण तयार होतं आणि काही खर्चही लागत नाही. एकदम घरच्या साहित्यामध्ये जे छोटे छोटे पीस असतात ना तुकडे, त्याच्यापासूनच मी बनवलेलं आहे. मी अशी एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे, एक अस्तर आणि साडी ब्लाऊज पिसाचंच एक हे घेतलं, ब्लाऊज पीसच घेतलेला आहे, पण ते खूप पातळ होतं ना, तर मी त्याला डबल केलेलं आहे. आणि आता हे तिन्ही असे एकावर एक ठेवून याला स्टिच करून घ्यायचं आहे. फक्त थोडंसं ओपन ठेवायचं जिथून आपण त्याला पलटवू. आता इथून त्याला पलटवायचं. एकदा मी तुम्हाला याचं मेजरमेंट दाखवते. तर मी याचं मेजरमेंट घेतलेलं आहे 10 बाय 10 असंच एक छोटंसं कापड घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, जर माझं चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे मी घरगुती साहित्यामध्ये बनवलेल्या वस्तू तुम्हाला बनवून दाखवणार आहे, घरच्या साहित्यात ज्या बनतील अशा. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा. आता हे बघा, या प्रकारे आपण त्याला असं पलटवून घेणार आहोत. व्यवस्थित त्याचे कोपरे वगैरे काढून घ्यायचे आहे. जे खूप असे पातळ ब्लाऊज पीस असतात जे आपण वापरत नाही आणि ते असेच पडून असते तर, आणि कलरफुल पण असतात ते, आणि एवढं काही नाही, छोटे छोटे पीस तुकडे जरी असले ना तरीही चालून जातील. आणि एकदम पाकळ्यांना तर खूप छोटे छोटे तुकडे पाहिजेत आपल्याला. फक्त हे एवढाच एक स्क्वेअर लागतो 10 बाय 10चा, नाहीतर एकदम छोटे छोटे तुकड्यांपासून पाकळ्या आपण बनवणार आहोत. आणि खूप कमी वेळेत 5च मिनिटांमध्ये तुम्ही हे कमळ आसन तयार करू शकता. तर या प्रकारे कोपरे वगैरे व्यवस्थित काढून आता जी ओपन साईड होती तेवढी आपण स्टिच करून घ्यायची आहे. आतमध्ये असं फोल्ड करून याला स्टिच करायचं आहे. आणि साईडनी जर तुमच्याकडे लेस असेल तर लेस लावा, माझ्याकडे लेस नव्हती तर मी असं एक ब्लाऊज पीसचाच एक तुकडा होता, त्यातली एक अशी पट्टी कापलेली आहे आणि आता ती अशी फोल्ड करून त्याच्यावरती ती अशी ठेवणार आहे. जसं आपण हे लावतो ना, लेस वगैरे लावतो ना, तशीच आपण ही पट्टी लावणार आहे. आणि ही कॉन्ट्रास्ट असल्यामुळे छान दिसते, की पिवळ्यावर हिरवं उठून दिसतं, तर म्हणून मग मी हे घेतलेलं आहे. आणि आता हे सर्व बाजूंनी अशी एक पट्टी आपण याला स्टिच करणार आहोत या प्रकारे बघा. आता पाकळ्या ज्या मी बनवलेल्या आहेत तर हे खूपच छोटे छोटे तुकडे आहेत बघा या प्रकारे. आता मी हे अंदाजेच कापलेलं आहे, तुम्ही पण अंदाजे कापलं तरी चालेल पानाचा आकार घेऊन. पण आता याचं मेजरमेंट मी तुम्हाला दाखवते, 3 बाय 3.5 असं हे झालेलं आहे. मी हे अंदाजे कापलेले आहेत ना म्हणून.
तर याच्यामध्ये आता मी कॅनव्हास पण टाकलेला नाही, कुठला अस्तर पण टाकलेलं नाही, हे असंच घेतलेलं आहे. आता याला दोन्ही साईड स्टिच करून घ्यायच्या आणि आता ही ओपन बाजू इथून आपण त्याला पलटवून घ्यायचं आणि पानाचा आकार देऊन घ्यायचा. ह्याच प्रकारे मग मी वेगवेगळ्या कलरचे बनवलेले आहेत, कारण खूप छोटा तुकडा लागतो, तर असे खूप सारे कलरचे आपण पानं बनवू शकतो. तर मी असेच वेगवेगळ्या कलरची पानं बनवून घेतलेले आहेत ह्या साईजचे. आता याला खालची जी साईड एकदा स्टिच करायची आणि असं मधोमध बरोबर त्याला दुमतून त्याच्यामध्ये आपण टक्स कसा देतो तसं छोटासा एक टक्स द्यायचा आहे या प्रकारे. आता याचप्रमाणे मी बाकीचे पण बनवून घेतलेले आहे आणि मी हे प्रत्येक एक एक कलरचे तीन तीन करून घेतलेले आहे. या प्रकारे केलेलं आहे बघा. आता हे आपण काय करायचं आहे, जो आपला स्क्वेअर पीस होता ना, तर तो असा फोल्ड करायचा आणि याचा बरोबर मध्य काढून घ्यायचा आहे आपल्याला. या प्रकारे आपण याचा मध्य काढून घ्यायचा आणि आता ह्या मध्यापासूनच आपण एक सर्कल तयार करून घेऊया साईडनी. तर हा सर्कल मी घेतलेला आहे 2.5 इंचाचा. तर मी सर्व साईडनी अडीच अडीच इंच असं मार्क करून घेते आणि मग त्याचा आपण एक सर्कल तयार करायचा आहे. आता याच्यामध्ये साईज तुम्ही छोटी मोठी करू शकता, पण पाकळ्या खूप छोट्या आहेत त्याच्यामुळे मी हे छोटंच बनवलेलं आहे. जर मोठं बनवायचं म्हणलं तर अजून जास्त पाकळ्या लागतील, म्हणजे सर्कल पण आपला मोठा येईल. आता या प्रकारे हा एक सर्कल आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. मी अजून मोठं एक कमळ आसन पण बनवलेलं आहे, त्याचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की बघा. तो पण ब्लाऊज पिसापासूनच बनवलेला आहे मी. आता याच्यावरती ह्या पाकळ्या आपण आपल्या अंदाजेने अशा ठेवून मी आता याच्यावरती पिना लावून घेतलेला आहे त्याला. आता याच्यावरतीच आपण स्टिच करायचं आहे. स्टिच करून घेतलं आहे मी. आता याच्यावरती आपण लेस लावायची. लेस कुठल्याही प्रकारची लावली तरीही चालेल. आता मी ह्या प्रकारे बघा अशी लेस याच्यावरून लावून घेते. लेस लावलेली आहे आणि आपलं कमळ आसन तयार झालेलं आहे. किती सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे thank you.